दुसऱ्या युवकाचं नेतृत्व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, या तालुक्याचे माजी आमदार, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव ढमढेरे, या तालुक्याचे माजी आमदार, माझ्या अतिशय जवळचे प्रेमाचे संबंध असणारे बाळासाहेब, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे मार्गदर्शक जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष गणपतरावजी फुलवडे, जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार, गटनेते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जिल्हा परिषद सदस्य शरदरावजी लेंडे, आमचे बरेचसे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. आनंदराव आमचे मार्गदर्शक आहेत, ज्यांना मी अतिशय जवळून प्रेमाने पाहतो ते कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोक घोलप, माझे मित्र दूध संघाचे संचालक रमेशजी भुजबळ, दुसरे मित्र बाळासाहेबजी खिलारी. नावटे ती फक्त आता डावलायची नाही. गेल्या सोमवारी या बाजारामध्ये अनेकांना टीकाशस्त्र सोडलं, वाटण तसे भराळले. आपल्याला कुठली टीका करायची नाही, कारण आपला उमेदवार हा विजय उमेदवार आहे. आणि म्हणून विरोधकांना काही जरी वाटलं असेल, कोण काय म्हणत असेल, कोण काय म्हणत असेल, त्याच्याकडे माझ्या मायबापानं लक्ष देऊ नका. आपल्याला पाहता तुम्ही सर्व टाळ्या वाजवणारे आमचे मेवणे या ठिकाणी आले. मंगलदासजी बांदल यांचं मी स्वागत करतो. आणि मी अधिक तर काही सांगणार नाही. गेल्या पंधरा वर्षामध्ये ह्या बेल्यामध्ये जे खासदार निवडून गेले त्यांनी एक रुपयाचं काम दाखवायचं आणि मन मत मागायची. माझ्या असं त्यांना जाहीर आव्हान. या ठिकाणी तुम्ही सर्व बेला ग्रामस्थ आहे, कोणाही उठून सांगा बेल्यामध्ये एक रुपयाचं काम झालं, परंतु प्रत्येक वेळेला वेगळा वेगळा पॅटर्न यायचा. कधी बैलगाड्याच्या नावाखाली जिंकले, मागच्या वेळेला मोदीच्या नावामध्ये जिंकले, आणि पाच वर्षामध्ये माझा शेतकरी आज धुळीला मिळालेला आहे. आज शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थानं जिवंत राहायचं असेल तर आदरणीय देशाचे नेते ज्यांनी शेतकरी ताट मानेने जगावला, ताट मानेने उभा केला, ते आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या पाठीमागे भक्कमपणे आपल्याला उभं राहायचे. आता तरुण रास तरुण मंडळी उत्साहामध्ये आहे. खऱ्या अर्थानं मला आज या ठिकाणी स्वाभिमान वाटतो. या तालुक्याचे सर्व नेते मंडळी आज एका जीवाभावानं ही निवडणूक जिंकण्यासाठी एकत्र आले. आमच्याही गावामध्ये थोडेफार काही मतभेद झाले असतील, स्थानिक निवडणुकीमध्ये झाले असतील, पण या निवडणुकीमध्ये ते सर्व मतभेद आम्ही बाजूला ठेवून एक हाती निवडणूक आम्ही हातामध्ये घेतलेले आहे. आणि मी अधिकच तुम्हाला काही जास्त सांगत नाही, परंतु या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दादा तुमच्या समोर शब्द देतो आणि मी राजकारणाचा शब्द देतो तो खरा ठरतो. किमान अकरा हजार मताचं या जिल्हा परिषद मतदारसंघात आम्ही दिल्याशिवाय स्वस्त राहणार. मला अधिकच काही बोलायचं नाही. डॉक्टर अमोलजी कोल्हे आमच्या भुजबळ कुटुंबाचे भाचे आहेत, या गावाचे ते भाचे आहेत, आम्हाला त्याचाही स्वाभिमान आहे. भाचा म्हणून मामाने पाठीमाग उभं राहिलंच पाहिजे, ही मामाची जबाबदारी आहे. आणि म्हणून येत्या एकोणतीस तारखेला कुठलाही विचार न करता घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून या तालुक्याचा सुपुत्र खासदार म्हणून पाहण्याची संधी आपण सोडायची नाही. एवढीच मी तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. प्रत्येकाला आपल्या गावाचा स्वाभिमान असतो, प्रत्येकाला आपल्या तालुक्याचा स्वाभिमान असतो.